नमस्कार मित्रांनो, आता ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी तुम्हाला आर टी ओला जायची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला एक काम करणं अतिशय गरजेचं आहे, ते म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं आहे. त्याच्या आधार कार्डच्या ज्या बॅकसाईडला आहे का, त्याच्या आधार कार्डच्या बॅकसाईडला सी ओ किंवा डॉटर ऑफ अशा पद्धतीचं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, तशा पद्धतीचं आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुम तुमचा जो ड्रायव्हिंग लायसन्सचा जो पेपर होणार आहे तो तुम्ही घरबसल्यासुद्धा जर तुम्हाला फॉर्म भरता येत असेल तर तुम्ही घरबसल्या फॉर्म भरून तो पेपर तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र, सी एस सी सेंटर किंवा इंटरनेट कॅफेमध्ये जाऊन तिथं अप्लाय करू शकता आणि तिथेसुद्धा तुम्ही हा पेपर देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सच्या टेस्टसाठी, फिजिकल टेस्टसाठी जावं लागणार आहे ड्रायव्हिंगसाठी. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती या संदर्भात. यानंतर ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचं, कशा पद्धतीने याचा फॉर्म भरायचा आहे, याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर असा ऑनलाईन अप्लाय कशा पद्धतीने करायचं या संदर्भात माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.